महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अतिवृष्टी आणि महापुरात हादरलेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी सरकारनं आणखीन एक मोठा निर्णय घेतला आहे. यंदाच्या पावसाळ्यात मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. घरं, जनावरं, संसार सगळं वाहून गेलं. शेतकऱ्यांचं नुकसान इतकं मोठं होतं की सरकारनं 32,000 कोटींच्या मदतीची घोषणा केली होती. ही रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाली. पण तरीही अनेकांवर बँकांचा ताण आणि पुरानंतरचा आर्थिक संकट तसंच होतं. या पार्श्वभूमीवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठा दिलासादायक निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांकडून करण्यात येणाऱ्या कर्जवसुलीला सरकारनं तब्बल एका वर्षाची स्थगिती दिली आहे. तसंच सहकारी कर्जाची पुनर्रचना करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. जून ते सप्टेंबर दरम्यान मराठवाडा, धाराशिव, बीड, लातूर, सोलापूर, नांदेड अनेक जिल्ह्यांना पावसाने झोडपून काढलं. पुरामुळे झालेलं नुकसान प्रचंड होतं. म्हणूनच हा स्थगिती निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मानला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी पूरग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावेळी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात केली गेली होती. तरी सरकारनं ती संकल्पना नसल्याचं सांगत अतिवृष्टी आणि सततचा पाऊस या वर्गीकरणाखालीच मदत जाहीर केली. एकूणच पुराने अडवळलेले, तोट्याने थकलेले आणि कर्जाने दबलेले शेतकरी, त्या सर्वांना आता एका वर्षासाठी का होईना पण दिलासा मिळणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.